म्हेत्रे विरुद्ध कल्याणशेट्टी वाद पेटणार, म्हेत्रे काय म्हणाले पहा. विधानसभा निवडणुकीला दोन महिने शिल्लक असतानाच अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात आता काँग्रेस नेते सिद्धाराम म्हेत्रे आणि भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्यात वाद पेटण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. अक्कलकोट तालुक्यातील विकास कामावरून म्हेत्रे यांनी आमदार कल्याणशेट्टी यांना चांगलेच टार्गेट केले आहे. वेळ आमची पण येणार आहे, ते काय ताम्रपट घेऊन आलेत काय, या शब्दात त्यांनी आव्हान दिले आहे. मात्र पहा म्हेत्रे काय म्हणाले वरील व्हिडिओ.
सगळे होते तर म्हणणं काय आहेच आहे. पाच वर्षामध्ये तेच चाललं आहे, अडीच वर्षामध्ये भरपूर चाललंय. त्यांना ज्यांना पाहिजे ते, आणि सगळे अधिकारी एवढं वागतेत, एवढं झुकतेत, काय कळत नाही आम्हाला. ते आमदार सांगितले बस यांची फाडते यांची सगळ्यांची, काय करणार आम्ही आता? ह्या भाषेत बोलतो, अजून काय सांगू?
मागण्या पूर्ण झाल्या पुढचं काय आंदोलन?
मागण्या पूर्ण तर दोन वर्षांनी बघतोच की आम्ही सगळं काय काय करायचं आहे ना ते.
समान निधी वाटप करा.
समान निधी वाटप करायला पाहिजे सगळं ते. आता काय यांनी काय आम ताम्रपट्टावर लागून आलेत का? आयुष्यभर ह्यांचं सरकार असणार आहे का? ते अधिकाऱ्याला कळायला पाहिजे. ते असणार आहेत, हे असणार नाही, ते सांगणारे हे असणार आहेत. मग असल्यावर आम्ही आल्यावर काय करतो ते बघतील ते नंतर त्यांनी.